नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघ पाहू तुम्ही, आपला घर आहे. घराचे पत्रे वगैरे आज बसवण्याचं पूर्ण काम केलं मित्रांनो. आणि पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने घराचं काम पूर्णपणे झालेलं आहे. तर वरचं भिंत बाकी आहे पत्र्यावरून बांधण्यासाठी आणि त्याला लागलेला मग ते विटा, त्या विटा कमी पडल्या होत्या, तर आज आपण विटा पण आणून ठेवलेले आहे आणि पत्र पण बसवून घेतले मित्रांनो, जेणेकरून आपल्याला उद्याचं दुसरं काम करावं लागेल. त्याच्यावरून परत थोडीशी 2 इंच 2 फूट भिंत वगैरे बांधावं लागेल मित्रांनो. तर पत्र वगैरे लावले गेले. पत्र लागणारा साहित्य आपल्याला विटा, सिमेंट असं आपण आणून ठेवलेले आहे. उद्या परत आपल्याला ते काम करावं लागेल. आणि आजचं पूर्ण काम पत्र बसवण्याचं काम पूर्ण झालं आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, पूर्ण पत्रा एक खांबा वगैरे बसवला गेला आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने पाहू शकता मित्रांनो, असं इंगल वगैरे लावून घेतलेलं आहे. असं आपल्याला हा एक खांबा लावून घेतला आहे आणि इथे आपले बैल अंगण आहे, थोडा मोठा अंगण आहे. आणि पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपला हा घर आहे मित्रांनो. तर असं पद्धतीने पाहू शकता तुम्ही मित्रांनो, असं पद्धतीने आपलं घर आहे. तर एकदम अंधारा झाला, पत्रे लावून तर लाईफ घरात पूर्ण अंधारा झाला मित्रांनो. पहिले तर उजेड दिसायचा. आणि आपण पाण्याची सोय केली मित्रांनो, जेणेकरून आपल्या पाणी वगैरे आपल्या बांधकामासाठी लागणार आहे, म्हणून आपण पूर्णपणे आपला झालेला पत्र्याचं लावून मोकळं केलं मित्रांनो. आता उद्या आपल्या 2 फुटाची फक्त आपल्या भिंत बांधायची बाकी मित्रांनो. तर असं पद्धतीने आपला एक छोटासा घर तयार झालेला मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, कंप्लीट झालेलं आहे एक काम, आणखी पुन्हा आपलं एक काम बाकी आहे. भिंती उद्या आपण पुन्हा मित्रांनो. Bye bye.